काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की उमा दादांना सांगत असते की आपण नीरजरावांना एक चान्स द्यायला हवा, त्यांना याबाबत काहीच माहीत नाही आहे. यावर दादा म्हणतात की त्यांना चान्स द्यायचा प्रश्न येतच नाही. जिथे माझी मुलगी त्या घरात सुरक्षित वाटत नाहीत त्या घरात मी माझी मुलगी परत पाठवणार नाही. आणि उमा, तुम्हाला लक्षात येतं आहे का, जसे आपण आपल्या पोरीला लाडात वाढवलं, तिला कधीसुद्धा असुरक्षिततेची भावनासुद्धा येऊ दिली नाही. एवढ्या लाडात वाढलेली पोरगी आपण दुसऱ्याच्या घरी देतो, एवढ्या तळहाटाप्रमाणे वाढवलेली पोरगी आपण दुसऱ्याच्या घरी देतो का तर एवढ्या विश्वासाने दिली होती की ती सुद्धा त्याला तेवढ्याच खुशीत ठेवशील. तुम्हाला आठवतं आहे जेव्हा मी पहिल्यांदा निशीला माझ्या या हातात घेतलं होतं तेव्हा माझ्या मनात खूप काळजी आणि जबाबदारी होती. तिचं लग्न लावून दिलं आणि तिच्यासोबत हे काही व्हावं. त्यावर उमा उठते आणि म्हणते की हो, तुम्ही बरोबर बोलताय, आपल्या पोरीच्या नशिबात काय लिहिले काय माहिती. हे सगळं झाल्यानंतर इकडे श्रीनू निशीला सांगत असतो, श्रीनू ओवीला सांगत असतो की आपण निशीला यातून बाहेर काढण्यासाठी तिला जुन्या आठवणींची आठवण करून देऊ. त्यावर ओवी त्याला नकार देते आणि म्हणते की नाही श्रीनू, तिला परत जुन्या आठवणीत नाही ढकलायचं. तिला परत जुन्या आठवणी आठवून दिल्या की तिला परत सगळं नीरज, प्रेम, संसार, बाळ सगळं आठवेल. आपण काहीतरी नवीन करू तिच्यासाठी. त्यावर श्रीनू म्हणतो का काय करायचं आपण, तूच सांग. त्यावर ओवी म्हणते की किती छान टीम होती ना आपली, पण आपण तिला या सगळ्यातून बाहेर काढायला पाहिजे, आपण नक्कीच काहीतरी करू असं म्हणून ते दोघं वचन देतात. लाली आपल्या रूममध्ये उभी राहून खूप रडत असते आणि मोठ्या मोठ्याने स्वतःला मारून घेते. तिकडून कांता येतो आणि विचारतो का लाली अशी का मारते? त्यावरती म्हणते की अहो हे सगळं माझ्यामुळे होते. तिने निशीने माझ्या श्रीनूला नाकारलं आणि प्रेम केलं म्हणून मी तिला कसले नाही नाही ते बोलले, शाप दिले आणि आज ते खरं होते. मला असं बोलायला नको होतं. आज मला कळतलंय की माझ्या तोंडून किती वाईट वाईट शाप निघाले तिच्यासाठी. कांता म्हणतो की लाले, म्हणून प्रत्येक वेळेस बोलताना विचार करायचा. लाली म्हणते की नाही, माझं खरंच चुकलं हा, आत्ता मला कळतंय की का बोलू नये, नाकापेक्षा मोती जड असतो ना, म्हणून हे सगळं झालं. माझी निशी किती चांगली आहे, साधी सरळ मुलगी होती, पण तिला माझ्या तोंडातून कधी चांगलं गेलं नाही. त्यावर कांता म्हणतो की लाले, तू इथून पुढे निशीशी चांगली वागणार हां, आणि चांगली वाग, त्या मेघनासारखी नको वागूस, तोंडावर चांगले आणि पाठून वेगळं काहीतरी. लालीलासुद्धा त्यांचं पटतं आणि बोलते की हो, मी तिच्याशी चांगलंच वागणार. लाली म्हणते की हे सगळं असं असतं ना मोठ्या लोकांचे, श्रीमंत लोकांचं, म्हणून मला ओवीचं लग्न श्रीनूशी करू द्यायचं नाही. ओवी आहे एकुलत्या एक बापाची मुलगी आणि त्यात श्रीमंत. नंतर उद्या श्रीनूचं आणि ओवीचं काही वाद झाला आणि ओवी अशीच निघून गेली तर श्रीनूची सुद्धा अवस्था निशीसारखी होईल, जीव जाईल पण त्याच्या तोंडातून काहीच शब्द निघणार नाही. म्हणून मला ओवीचं त्याच्यासोबत लग्न झालेलं नको आहे.
हे ऐकल्यानंतर कांता म्हणतो की अगं प्रत्येक वेळेस वेगळं असतं, प्रत्येक वेळेस आपल्यासोबत तेच होईल असं नाही. आणि आता तू बदलायचं ठरवलं आहेस ना, तर तुझ्यापरीने जेवढं निशीला यातून बाहेर काढता येईल तेवढं तू काढ आणि चांगला विचार कर, तुझंसुद्धा उमेबद्दलचं मत नक्कीच बदलेल असं तिला सांगतो. इकडे मेघना नांदिवलीला नीरजला भेटायला आली असते. नीरज मेघनाला बघून म्हणतो की मॉम तू कधी आलीस? त्यानंतर मेघना म्हणते की मी जसा तू तिकडे निघून आलास तसं मी तुझ्या मागे मागे आले. तू नांदिवलीला येणार असल्याचं मला निकीने सांगितलं, त्यामुळे मी लगेच इथे आले, मला राहवलंच नाही. नीरज म्हणतो की पण तू इथे नाही आली असतीस तरी चाललं असतं. मेघना त्याच्या मनात अजून निशीविरुद्ध भरवत असते. ती म्हणते की काय झालं, तू आला होता, बोलणं झालं का? त्यावर नीरज बोलतो की नाही, कोणी मला तिच्याशी बोलूच दिलं नाही. यानंतर मेघना म्हणते की खरं आहे, का बोलू देतील ना तुला, तुला मी आधीच सांगत होते ही साधी माणसं आहेत, ह्यांचे विचारसुद्धा गावठीच आहेत. खरं तर ना तिला तुझी आणि निकीची मैत्री आवडत नसणार. तुला आठवत नाही आहे का ती पार्टी तिने काय केलं होतं, त्या सगळ्याचाच राग ही असा काढत असणार आहे. या लोकांना विचार बदलू शकत नाही, ती खेड्यातून शहरात जातील पण त्यांचे विचार कधीच बदलणार नाहीत. तुला आत्ता इथे काहीच राहिलेलं नाही आहे, तू माझ्यासोबत चल. नीरज म्हणतो की मॉम तू काय बोलतेस, तुला कळतंय का? मेघना बोलते की हो नीरज, मला चांगलं कळतंय. त्यानंतर नीरज म्हणतो की नाही मॉम, माझं निशीसोबत बोलणं झाल्याशिवाय मी इथून येणार नाही. हे ऐकून मेघना म्हणते की नीरज तू परत चूक करतोयस, त्यांनी निशीला नेलं ना मग त्यांनाच सोडू दे. नीरज म्हणतो नाही मॉम, मला जावं लागेल असं म्हणून तो बॅग उचलून खाली जातो. मेघना अडवण्याचा प्रयत्न करत असते पण ते नाही होत. खाली गेल्यानंतर तो आपल्या दादा खोतांच्या बंगल्याबाहेर येतो, घराबाहेर येतो. दादा खोत बाहेर एका माणसासोबत बोलत असतात. नीरजला बघून ते म्हणतात की या तुम्ही. त्यांना नमस्कार करून तो माणूस जातो. तेव्हा दादा म्हणतात की आता तुम्ही इथे परत का आलात? तुम्हाला सांगितलं होतं ना सकाळी तुम्ही इथे नांदिवली थांबू नका. नीरज म्हणतो की दादा मी निशीशी बोलल्याशिवाय नांदिवली सोडणार नाही, हे तुम्हाला पण माहितीच आहे. दादा म्हणतात की नाही, तुम्हाला माहीत आहे का निशीसोबत काय झालं आहे? तेव्हा नीरज म्हणतो की नाही, पण मला निशीसोबत बोलल्याशिवाय सगळे गैरसमज दूर होणार नाही. त्यावर दादा म्हणतात की अहो माझी मुलगी त्या घरात स्वतःला सुरक्षितच समजत नाही, तुमच्या घरात एवढे सगळे लोक असूनसुद्धा तिला कुठेच सुरक्षिततेची भावना वाटत नव्हती. नीरज म्हणतो की हो चुकलं माझं, पण नक्की काय झालं हे मला कळेल का? त्यानंतर दादा म्हणतात की अहो माझी मुलगी एवढी वाढवलेली मी तुम्हाला जबाबदारी म्हणून दिली, एवढ्या शहरातल्या मुलाला दिली आणि तुम्ही माझा समज खरा ठरवला. यावर नीरज म्हणतो की दादा चुकलं माझं, पण काय झालं ते तर सांगा. त्यावर दादा म्हणतात की तुम्हाला काय कळणार आहे का बापाची स्वतःच्या मुलीसाठीची अपेक्षा? ना तुम्हाला कधी निशीचं प्रेम कळलं ना तिची काळजी कळली, पण माझा निर्णय शेवटचा आहे, निशी तुमच्यासोबत परत कधीच येणार नाही. नीरज त्यांना मनवण्याचा प्रयत्न करत असतो, पण दादा त्यांना सांगतात की ज्या घरात माझ्या मुलीची किंमत नाही त्या घरात माझी मुलगी परत येणार नाही असं म्हणतात. आणि इथेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो.
तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.